आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या 2024च्या 20 तारीखला होणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शननिमित्त प्रजासभेला उपस्थित महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार, तुमच्या आमचे सर्वांचे नेते आदरणीय राणे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय आमरे, या मतदारसंघाचे निरीक्षक आदरणीय बाळा चिंचणकर, अशोक सावंत, भगवान शिंदे, रुपेश पावसकर, व्यासपीठात सर्व मान्यवर मंडळी उपस्थित, सर्व महायुतीचे पदाधिकारी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, 20 तारीखला विधानसभेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि या कुडाळ मालवणमधून निलेशजी राणे हे महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात उभे आहेत आणि उदयजी सामंत यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. 289 मतदारसंघामध्ये सामंत साहेब हा एकच मतदारसंघ असा आहे, महायुतीचा उमेदवार एकच ठरला, दुसरं नाव गेलं नाही, सर्वांमध्ये एकच नाव हे देखील आहे. त्यामुळे इथे स्पर्धाच नव्हती, त्यामुळे निलेशजी राणे 50 हजारापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील हा आमचा विश्वास आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी आलात, राणे साहेब तर या ठिकाणी आहेतच. या जिल्ह्यामध्ये संपूर्ण जे जे कार्यकर्ते आहेत ते राणे साहेबांनी घडवलेले आहेत, राणे साहेबांच्या तालमीत तयार झालेले आहेत आणि हे सर्व कार्यकर्ते गाव पातळीवरती काम करतायत. तुमचे माझे संबंध आहेत, नातेसंबंध आहेत. तुम्ही शिवसेनेमध्ये होता, या जिल्ह्याचे पालकमंत्री होता, त्यावेळी सुद्धा या जिल्ह्यामध्ये बरीच अफवा झाली की उदय सामंतांचे आणि दत्ता सामंत काही रिलेशन आहे, पण ते दत्ता सामंत उबाठात झाला. थोडे प्रयत्न पण केले गेले, परंतु माझं आणि तुमचं राजकीय कधी भाषण झालं नाही. आणि मी तेव्हाही सांगितलं भैयाला, मी राणे साहेबांचा माणूस आहे, मी उद्धव साहेबांसुद्धा कोणाशीच बोलणार नाही, मी कधीही येणार नाही. आणि राजकीय तुमच्या आणि माझ्या, तुम्ही मंत्री असताना सुद्धा माझ्या पर्सनली माझ्या कामासाठी तुम्हाला मी एकही फोन केला नाही, कारण काय दुसऱ्याच्या पक्षात असताना उपकारात राहू नये हे आम्हाला राणे साहेबांनी शिकवलंय.
लक्षात घ्या, शिकवलंय. पण ज्यावेळी राणे साहेब भाजपमध्ये गेले, आपली महायुती झाली, तर नंतर तुमच्या आणि आमचे अतिशय पूर्वीपासून संबंध आहे. तर तुम्हाला पण माहित, तुम्ही ज्यावेळी उभे राहिला, पहिल्यांदा राहिला, त्यामुळे तुमच्या आणि आमचे जे रिलेशन कधी निर्माण झाले की आम्ही महायुतीमध्ये सर्वजण एकत्र आलो, अर्थात तुमचे आमचे रिलेशन आले आणि त्यानंतर आमचे संबंध, जे मैत्रीचे जे संबंध होते, त्यानंतर तुमचे आमचे फोन चालू झाले. परंतु आम्ही कधी असा विचार केला नाही की कुठल्याही आपला स्वार्थ असेल तर कुठल्याही विरोधी पक्षाच्या मंत्र्याशी जावं, त्याच्याशी जाऊन काम करून घ्यावं, आपला स्वार्थ साधावा, हे माझ्या मनामध्ये तरी कधी आलं नाही. तुम्ही कधीच केलं असतं. साहेब, तुम्हाला एक सांगून जातो, तुम्हाला तुम्ही पालकमंत्री होते आणि तुमचे भैया माझ्या घरी आले आणि आमचा धुमराई मंदिरकडचा रस्ता खराब झाला आणि मला घरी रात्री 2 वाजता आले सगळी लोक शिवसेनेची. मी म्हटलं, बाबा माझ्या घरी आला तर हरकत नाही, पण राणे साहेबांबद्दल जर काय बोलत असाल तर इथून निघून जावं. मी खरं सांगतो, त्यावेळेस मला तुमचा रस्ता खराब झालाय, 25 लाखाचा निधी करतो. तुम्ही मला शिवसेनेचे पालकमंत्री असताना आमच्या रस्त्यासाठी 25 लाखाचा निधी मंजूर केला, पण मी तो करून घेतला नाही, कारण कोणतरी शिवसेनेचा येऊन नारळ फोडणार म्हणून मी ते काम थांबवलं आणि भाजपमध्ये गेल्यानंतर तो करून घेतला. लक्षात घ्या, एक वर्ष पहिले वेटिंग ठेवलं मी, कारण तिथे बोर्ड लागणार. तुम्ही मोठे मला दाखवलं 25 लाख दत्ता तुमचा पियाला, तुम्हाला घरचे तुमच्या रोडला 25 लाख सामान साहेबांनी दिले, बसू दे बसू दे, हरकत नाही, नाही दिले, परंतु मी तो 1.5-2 वर्ष रस्ता तसाच ठेवला. आणि ज्यावेळी आम्ही राणेसाहेब भाजपमध्ये गेलो, तर आपली सत्ता महायुतीमध्ये झाल्यानंतर नंतर आम्ही तो रस्ता करून घेतला, म्हणजे महायुतीने गेला. लक्षात घ्या. त्यामुळे आज तुम्ही या ठिकाणी आलात, निलेशजी या ठिकाणी काम करतात साहेब, आणि मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, या महायुतीच्या सर्वच आपल्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने की 100% महाराष्ट्रात आगळा वेगळा विजय हा निलेशजी राणेंचा असेल आणि धनुष्यबाण या निशाणीवरती राणे साहेबांची 90मध्ये धनुष्यबाण निशाणी होती, आज निलेशजी ती निशाणी घेऊन उभी राहिलेली आहे. एक आगळा वेगळा विजय संपादन करून तुमच्या बरोबर आपले निलेश राणे तुमच्या बरोबर काम करायला विधिमंडळात जातील असा तुम्हाला मी या ठिकाणी विश्वास देतो. आणि ही जी मीटिंग आहे, ही मीटिंग खरंच आम्हाला माहिती, मला तर काय माहित नव्हती, मी फक्त उबाठाचे प्रवेश घ्यायचं काम करतो. मला आज आचऱ्याला बाळा चिंचरकर आग्रे गेलो होतो, आचऱ्याला मला भाई मालेगाचा फोन आला 11 वाजता, त्यावेळी मला उदय सामंत येत आहे. खरंच सांगतो, मी कुठल्या प्रकारे येत नव्हतो. मी 11च्या नंतर आम्ही ही मीटिंग लोकांना फोन केल्याने सांगितली.
सांगितली, परंतु तुमच्या या ठिकाणी पाय लागले. तुम्ही ज्या ठिकाणी जाता, राणे साहेब ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्हाला अपयश आम्ही कधी बघणार नाही. तुम्ही या ठिकाणी निलेशजींना आशीर्वाद द्यायला आला, तुम्हाला पण मी शुभेच्छा देतो. तुम्ही सुद्धा तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे आशा करून आपल्या कार्यकर्त्यांची तुम्हाला पण शुभेच्छा आहे. या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही, पण फक्त एक निलेशजी राणेचा एक किस्सा सांगतो. आज निलेशजी राणे एकच साईडला करतात, राणे साहेब एका बाजूला जातात, आम्ही सर्व कार्यकर्ते वेगवेगळ्या बाजूला जातोय. आणि ज्या ज्या गावामध्ये जातात उबाठाचे बरेच अनेक कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि राणे साहेब हे तीनही उमेदवार आहेत, तुमचे केसरकर असतील, नितेशजी तर सांगायचा विषय नाही, हे तीनही महाविकास आघाडीचे ते तीनही उमेदवार मोठ्या मताधिक्याने महायुतीचे निवडून येतील, एवढा तुम्हाला मी शब्द तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब.